राम राम. मजेत?
हो.
आज आपण आलेलो आहे वाघडी, वाघडीच्या हनुमंताच्या दर्शनाला. वाघडीचा हनुमान या ठिकाणी आज आपण आलेलो आहे. इकडे नारळ फोडणं सुरू आहे. खामगावच्या जवळ मंदिर येते. चलो. जय बजरंगबली, जय बजरंगबली. वाघडीचा हनुमान आहे. खामगाव बुलढाणा रोडवर वाघडी म्हणून हे ठिकाण आहे. खामगाव बुलढाणा रोडवर वाघडी नावाचं देवस्थान आहे. हनुमान चालीसा रामदास स्वामी महाराजांनी स्थापना केलेली आहे. श्रीराम जय राम जय जय राम, ओम हनुमंताय नमः. असं हे वाघडीच्या हनुमंतरायाचं संस्थान आहे. खामगाव बुलढाणा रोडवर जागृत देवस्थान आहे. रामदास स्वामी महाराजांनी या हनुमंतरायाची स्थापना केलेली आहे. समर्थ श्री रामदास स्वामी यांनी स्थापना केलेली आहे. बाजूनं धरण सुद्धा आहे. हा पूर्ण परिसर मंदिराचा.
चार पाच चार पाच रोज
हे इकडे भंडारे या गाड्याची पार्किंग.
श्रीराम जय राम जय जय राम. गाड्याची पार्किंग आहे. इकडे बाजून धरण आहे झाडामध्ये, इकडे भंडारा सुरू आहे. हातपाय धुण्याची व्यवस्था आहे. इथं hanuman बघितला आपण. आता हे मधात नदी आहे एक छोटीशी, आणि या नदीच्या तिकडल्या काठावर सुद्धा मंदिर आहे, ते आपण बघू.
मम्मी.
इकडे नदी आहे छोटीशी. इकडून
सामान इथे बसेल. अरे ते कायचं महिना कसं एकदा
हे बघा, आता या साईडने सुद्धा मंदिर आहे. इकडनं सुद्धा एक मंदिर आहे. समोर होम आहे. बाबाजी या ठिकाणी असतात. भंडारे चालू आहे पंक्ती या ठिकाणी एकदम जोरदार. वरण भात, बट्टी, वांग्याची भाजी. हे समोर आता धरण आहे, पाहू आपण. चला धरण पाहू.
धरण पाहून घ्या तुम्ही, चला
धरणाची भीत आहे, धरणाची भीत आहे. हे आता आपल्याला धरण बघायचं आहे कसं आहे तो. चला आता धरण पाहू आपण कसं आहे लवकर. चला चला
चला पया.
पया लवकर. हे बघा, हे धरण आहे, वाघळीचं धरण.
लहान धरण आहे, काही मोठं नाही एवढं. वाघळीचं धरण म्हणता येईल हे.
तलाव आहे ते, तलाव, धरण नाही.
हा काय.
हे वावर.
हा असा आहे मंदिराच्या बाहेरचा परिसर आणि सर्व गाड्याची पार्किंग ते आपण बघितलं, बाजूनं धरण आणि असं सुंदर अशा प्रकारे आपण बघितलं हे वाघळी हनुमान संस्थान वाघळी. जर कधी आले भविष्यामध्ये इकडे तर खामगाव बुलढाणा रोडवर वाघळी देवस्थान आहे, अवश्य येऊन एक वेळ दर्शन घ्या. पुन्हा भेटत राहूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.